नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज मी काल उमरगा येथील साई मल्टीस्पेशालिटी रुग्णालयात अँजिओप्लास्टी अँजिओग्राफी केली. त्यात माझ्या हृदयाच्या ज्या त्याला रक्तपुरवठा करणाऱ्या वाहिन्या असतात त्या तीन ठिकाणी ब्लॉक आहे असं आढळून आलं. त्यामुळं आज आपण अँजिओप्लास्टी करणार आहोत. काल तुरोरी येथे मी भेट दिली. तुरोरी पूर्वी नागवेलीच्या पाण्याच्या मळ्यासाठी प्रसिद्ध होतं, पण आता तिथं एखाद दुसरा पान नागवेलीचा पाना पानमळा दिसून येतो. तुरोरीचं पूर्वीचं स्वरूप पण आता बदलत गेलं असून तुरोरी आपली ओळख विसरून जाते काय अशी चिन्ह दिसत आहे. मात्र तुरोरीतील अनेक तरुण आता वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं नाव कमावत आहेत आणि त्यामुळं तुरोरी हे उमरगा तालुक्यातलं एक महत्त्वाचं गाव होत आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.